जावळीचं खोरं म्हणजे चंद्रराव मोरेचा मुलूक. हा मुलूक म्हणजे वाघाचं जाळच. दिवसाढवळ्यासुद्धा सूर्यप्रकाश पोचणार नाही अशी अनेक जंगलं या जावळीच्या खोऱ्यात सुद्धा आहेत. आणि याच जावळीच्या मुलखाची आम्ही केलेली भटकंती, याच्यामध्ये शैल चौकेश्वर महादेव म्हणजेच चकदेव, त्याचप्रमाणे रघुवीर घाटाजवळ असलेला किल्ले महिमंडणगड आणि मल्लिकार्जुनाचं स्थान असलेला पर्वत, अशी सुंदर सफर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की बघा सफर जावळीच्या मुलखाची. जावळीतील भटकंतीच्या पहिल्या भागामध्ये आपण शैल चौकेश्वर या चंद्रराव मोरेंनी स्थापन केलेल्या सप्त शिवालयांपैकी एक शिवालय पाहिलं. या शिवालयाची इत्यंभूत माहिती घेतल्यानंतर आपण वळालो आंबोली घाटातून शिडीच्या वाटेने येणाऱ्या मार्गाकडे. या मार्गाची माहिती घेऊन पुढे आम्ही लगेचच वळवण गावाच्या मार्गाने पुन्हा शिंदी गावात पोचलो आणि तिथून जेवण करून आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला, तो म्हणजे महिमंडनगडाचा. तर या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत महिमंडनगडाची. तर आता चकदेव झाल्यानंतर आपण जेवण करून थोडा वेळ पडी मारली होती आणि आता आपण चाललेलो आहे महिमंडनगडाकडे. तर मोरेंच्या इतिहासामध्ये महिमंडनगडाचा इतकासा उल्लेख येत नाही, पण महिमंडणगड याचा अर्थ काय होतो हे मी थोड्या वेळात तुम्हाला सांगेलच, कारण असाच एक मही नावाने चालू होणारा किल्ला आपण यापूर्वी पाहिलेला आहे. जय चाळके ना, तर आपल्यासोबत जय चाळके आहे, इथलाच खोपीमधला हा स्थानिक आहे आणि त्यामुळं त्यालाही इथल्या भागाची भरपूर माहिती आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला किल्ला नक्की कुठल्या उद्देशाने बांधला गेला आहे हे माहीत नसतं. या बाजूला जर विचार करायला गेलं तर आंबोली घाटच सगळ्यात मोठा घाट आहे, पण आंबोली घाटाची जी दिशा आहे ती या बाजूने नाहीच आहे.
हां हां.
तर मग हा महिमंडणगड कशासाठी बांधला गेला असावा आणि याचं काय जावळीच्या दृष्टीने काय महत्त्व असावं, तर हे दादा सांगेल आपल्याला फक्त एकदा.
बाजूला महिमंडनच्याच बाजूला शिरगावसरी खाली उतरते आणि समोर निवेसरी आहे, जी वासोट्यावरून नागेश्वरवरून आपण खाली उतरतो आणि चोरोना पुढे निवा आणि पुढं मग परत कोकणाची ती वाट आहे.
बर.
आणि तेव्हा जास्त करून ती लोकं अजूनही लोकं गावातली लोकं ती यूज करतात वाट, आणि त्या काळात ती होती युजेबल. म्हणून त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि तळ कोकणात इकडे लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा उपयोग केला जातो.
हां.
म्हणजे चंद्ररावांच्या दृष्टीने हा किल्ला महत्वाचा होता तसा,
हां, कारण हे किल्ले एवढे आतमध्ये होते की तिथपर्यंत कोणाचं म्हणजे सहसा ॲक्सेसेबल नाही आणि कोण एवढा कोणाच्या एवढा म्हणजे लक्षात हिंमतच नाही आणि कोण एवढा आतमध्ये पण घुसून येऊ शकत नाही, कारण पूर्ण.
ॲक्सेसिबलच नव्हते, हिंमतच. हां बरोबर आहे.
आणि आता जसं हे तुम्ही आता हे तर आता रस्ते बिस्ते झालेत म्हणून, नाही तर त्या काळामध्ये तर एवढा घनदाट होतं की आतमध्ये घुसून स्ट्राईक करणं हे खूप अवघडच होतं.
हां. मोरेंची बखर आहे, त्या बखरीमध्ये असा उल्लेख आहे की मोरे अगदी वाघाला सुद्धा कुत्र्यासारखी उपमा देतात. म्हणजे ही परिस्थिती जावळीची होती, त्यामुळंच मोरे स्वतःला जावळीचा वाघच समजत होते. तर इथले राजे किंवा इथला वाघापेक्षाही मोठा दर्जा देत होते आणि त्यानंतरच त्यांचा जो हे वाढला होता, काय म्हणतो आपण त्याला, प्रभाव वाढला होता आणि त्यांचा त्रासही वाढला होता तसा, तर तोच कमी केला होता छत्रपती शिवरायांनी.
प्रभाव पण एवढा वाढला. हां,
mahimandangad हा शिंदी गावाच्या जवळच आहे. खेडकडून रघुवीर घाटाने आपण शिंदी गावाकडे येतो आणि याच वाटेवरती आपल्याला महिमंडणगडाचा बोर्ड लागलेला दिसून येतो. त्यामुळे गडावर जाण्यासाठी वाट शोधायची गरज लागत नाही. अगदी मळलेली वाट असल्यामुळे आपण अर्ध्या तासाच्या आतच गडावरती जाऊन पोचतो. गडाच्या काही ठिकाणी मात्र थोडंसं घनदाट जंगलही आहे आणि याच ठिकाणी बऱ्याच वेळा बऱ्याच पर्यटकांना गवेसुद्धा दिसलेले आहेत. त्यामुळे संध्याकाळ व्हायच्या आत हा गड उतार करणं आमच्यासाठी गरजेचं होतं. लवकरात लवकर गड एक्सप्लोअर करून आम्हाला पुन्हा शिंदी गावामध्येच मुक्कामासाठी यायचं होतं.
समोर आपल्याला किल्ला दिसतोय बघा, mahimandangad. ही रघुवीर घाटाची खिंड दिसते बघा. हा किल्ल्यात आपण खऱ्या अर्थाने प्रवेश केला असं म्हणता येईल, कारण आता आपल्याला किल्ल्याचे अवशेष दिसायला लागलेले आहेत, दगडी दिसत आहेत. या बाजूला किल्ल्याच्या तटबंदीचा जो भाग आहे तो सुद्धा दिसतोय या बाजूला बघा इथं समोर. आणि ही वाट आता आपल्याला वर घेऊन जाते पायरी मार्गाकडे. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिल्यामुळे, याच्याकडं लक्ष न दिलं गेल्यामुळे किल्ल्याचे सध्या हे हाल आहेत. आणि विषय असा आहे की किल्ला जावळीत येतो, त्यामुळं या भागात किल्ल्यांचं संवर्धन करणं ही फार अवघड अशी गोष्ट आहे आणि त्यामुळेच या किल्ल्याचे आता अवशेष फार कमी राहिलेले दिसतात आपल्याला आता. आणि गडाच्या माथ्यावरनं एक नंबर व्ह्यू दिसतोय. जुना वासोटा आणि हा नवीन वासोटा आहे.
तो तिकडे नाही, तिकडे समोरच आहे, त्याच्या समोरच आहे.
बरं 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 बरं.
आणि ते टोक काय असेल आता इकडं परत ह्याची टोकं दिसत नागेश्वर आणि त्याचे ते खुटावाळा ते बोलतात ना ते,
ते अलीकडे सगळे ह्याच्या मागं गेले ना, ते आतमध्ये गेले.
हां ते आतमध्ये इथे दिसत
बरोबर. भारी व्ह्यू आहे, एक नंबर कडक व्ह्यू एकदम जबरदस्त.
आला काय डोंगर.
गडावर एक छोटंसं पाण्याचं टाकं दिसतंय आणि इथं काही पाण्याच्या टाक्यांचा समूह पण दिसतोय.
अरे बरीच आहेत रे ही. 1 2 3 4 5 6 7 8 9, हे 10. भारी रे, 10 टाकी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे टाकं आहे ते हे, कारण या टाक्यावरती एक प्रसंग कोरलेला आहे बघा. तर शंकराची आराधना करतानाच आहे. त्या व्यक्तीच्या हातात खाली चामर धरलेलं दिसते आणि इथे एक व्यक्ती आणखी दिसतोय. एखाद्या विशेष व्यक्तीच्या स्मरणार्थ सुद्धा हे टाकं खोदलं असं असं वाटतं. तर आपण किल्ल्याच्या या बाजूने वरती आलो. इथून आल्यानंतर पाण्याच्या टाक्यांचा समूह इथं, इथं भैरी भवानी देवीचं मंदिर आणि इथून थोडंसं पुढं आल्यानंतर मला आणखी एक बोर्ड दिसतोय, तर तो बोर्ड काय तो बघूयात आपण. हां, इथं चौथऱ्यांचे अवशेष आहे. कदाचित रघुवीर घाट जो आहे, रघुवीर घाटाची ही खिंड आहे आणि या भागावरती लक्ष ठेवण्यासाठी इकडच्या काही चौथऱ्यांचे अवशेष आहे. तर या सगळ्या भागावर लक्ष ठेवण्यासाठीच हा किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती. त्यामुळे ऑब्व्हियसली इथं राहत असणार आहेत लोक. तर त्यांचे चौथर, बांधकामाचे जे चौथर आहेत त्याचे अवशेष या बाजूला आपल्याला इथं दिसून येतात. त्याच्यानंतर या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हा समोरचा जो आहे, उद्या आपण इकडे जाणार आहोत, हा आहे पर्वत. इथं एक सप्तशिवालयामधलं एक शिवमंदिर आहे. आज आपण गेलेलो तो हा भाग चकदेव. त्याच्या मागच्या बाजूलाच इथं महिपतगड आणि सुमारगड दिसत, रसाळगड याच्या मागच्या बाजूला. पण महिमंडन याचा अर्थ काय होतो त्याचा थोडासा विचार करूया. लक्षात घ्या, तुम्ही जर व्यवस्थितरित्या विचार केला तर आपल्याला लक्षात असं येतं की jawaliचे मोरे हे शंकराचे भक्त आहेत. यापूर्वी मही हा शब्द आपण महिमानगडामध्ये ऐकलेला आहे आणि महिपतगड म्हणजे पलीकडच्या समोरचा खेडचा. याचा अर्थ काय तर या भागातील व्यक्ती हे बऱ्यापैकी शिवभक्त असल्यामुळे मही म्हणजे महेश म्हणजे शिव ह्या उपाधीला अनुसरूनच ह्या किल्ल्याचं हे नाव देण्यात आलं असावं. अशा पद्धतीचा हा किल्ला आहे. आणि अजून काही इथून दिसतंय का हेही बघूयात आणि मस्त ड्रोन शॉट घेऊयात आता.
दमच देतो.
घाबरलो ना.
जंगली जयगड असो किंवा प्रचितगड किंवा मधुमकरंदगड, हे किल्ले जावळीच्या जंगलातल्या दुर्गम किल्ल्यांपैकी येतात. यांना दुर्गमता कशामुळे लाभते तर इथे असलेल्या जैवविविधतेमुळे. इथल्या जंगलात असणारे अस्वल, रानगवे किंवा वाघासारखे, बिबट्यासारखे प्राणी ह्या किल्ल्यांना दुर्गम बनवतात. त्यामुळेच भीतीपोटी का होईना ह्या किल्ल्यांची सफर जास्त प्रमाणात केली जात नाही. राहिला प्रश्न महिमंडणगडाचा, तर सातवाहनकालीन असलेला हा किल्ला आपल्याला जाणीव करून देतो इथल्या जावळीच्या घनदाट अशा जंगलाची. निवेसरी, शिरगावसरी या वासोट्याकडून येणाऱ्या वाटा असतील, त्याचप्रमाणे रघुवीर घाट यांच्यावरतीच नजर ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी केली असावी असं सांगता येईल. आणि ह्या किल्ल्याच्या भोवती रानगव्यांचा कायमच वावर असतो.
अरे गावा येतो, चला चला, ए गावा येतोय, गावा येतोय, चला चला चला,
ए आपली बाटला बाटला द्या. गावाला खाऊ आपण.
दादा, फोटो घे.
काढू ना भाऊ, सगळ्यांनी सोबत घेऊयात आपण. तर आज म्हणजे जर हा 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 महिमंडन गडाची भटकंती असेल, त्यानंतर आपण चकदेव पर्वताची जी भटकंती केली याच्यामध्ये आपल्यासोबत बरेच काही मंडळी होते
नवीन मंडळी जॉईन झालेले.
आणि ही सगळी पोरं आपल्याला कायमच भेटत राहतील MMT adventure मध्ये. पण कसं वाटलं तुम्हाला भटकंती करून, काय कसं वाटलं?
खूप छान, खूप छान, खूप छान वाटलं.
खूप छान, खूप छान.
हा,
आणि तुमचे
Thank you sir, thank you, आभारी आहे तुमचे.
अतिशय. चला चला, अरे उशीर होतोय, चला, अरे चला, अरे आवरा रे. काय आहे इथं विषय असा आहे की इथं जंगली श्वापदांचा वावर आहे, त्याच्यात गवे तर हमखास असतात आणि आपल्याला कुठल्याही गव्याच्या शिंग आपल्यात घुसून नाही घ्यायचंय, त्याच्यामुळे आपल्याला वेळेत पोहोचलं पाहिजे. आणि आपले लाडके trek काय लीडर रोहित दादा, thank you so much. नवीन किल्ला केला मी ह्या वर्षी पहिला.
अरे यार, आपण भरपूर करायचं आपल्या आयुष्यात.
काय करायचं किल्ले?
किल्ले भरपूर किल्ले करायचे.
हा चला, हा एक फोटो घ्या आपला.
इथं होता ना, याला खाली ये.
अरे हा इथं समोर आहे. अरे तू इकडे.
अयो, जनावर बघा. हे शांत शांत शांत. गेलं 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 गेलं.
सगळ्यात लाडकं आहे आमचं, एवढं लाडकं पोरग आहे ना, आणि कुठल्या कामाची लाज नाही हा. ह्या पोराला कुठल्या कामाची लाज नाही पहिली गोष्ट म्हणजे. वा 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 बाळा, मला तुझा सार्थ अभिमान आहे, नेहमी तुझा मला सार्थ अभिमान राहील. गोल कर फक्त सगळ्या. हा माणूस अडचणी अडथळ्यांवरती प्रयत्न
जेवणाची तयारी चालू आहे.
हा, आणि हा माणूस नेहमी अडचणी अडथळ्यांवरती मात करण्याचा प्रयत्न करतोय. आणि बघा त्याची ही ताकद. त्याचं असं म्हणणं आहे, उद्या समजा बायकोला नाही जमलं तर ते मला जमलं पाहिजे, म्हणून तो ही ताकद लावत असतोय खरं तर. आणि आजचं जेवण त्याच्यातर्फे आम्हाला. आणि बघूया आता कशी चपाती तयार करतोय. आणि हा, छान छान छान.
शब्द किती आहेत? एकच शब्द आहे. जबान.
जबान जबान, सच झूठ.
जिभेबद्दल आहे का? जिभेबद्दल आहे. चव चव.
बोला तू काहीतरी.
जुबिली.
जुबली. काय म्हणला, काय म्हणला ते, काय म्हणला? जुबली. जू जू जुबेदा जुबेदा जुबेदा. जमलं जमलं. कसं आहे, नादाला लागायला.
पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुखात, तया आठविता मा पुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जावळीच्या जंगलातील चकदेव आणि mahimandangad आता पाहून झाला होता आणि आता दुसऱ्या दिवशी आपण पाहणार होतो पर्वत येथील मल्लिकार्जुनाचं सुंदर असं मंदिर. जावळीच्या मोऱ्यांनी उभारलेलं हे मंदिर आपण पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.